द्वंद्व समास. मागील व्हिडिओजमध्ये आपण समासाचे प्रकार अव्ययीभाव समास व तत्पुरुष समास या दोन प्रकारांची माहिती पाहिली. आता आपण या व्हिडिओमध्ये समासाचा तिसरा प्रकार द्वंद्व समास या समासाची माहिती पाहणार आहोत. पुढील शब्द वाचा. यामधील सामासिक शब्द पहिले पद व दुसरे पद पाहूया. आई वडील यातील पहिले पद आहे आई आणि दुसरे पद आहे वडील. स्त्री पुरुष यातील पहिले पद आहे स्त्री तर दुसरे पद आहे पुरुष. पशु पक्षी यातील पहिले पद आहे पशु व दुसरे पद आहे पक्षी. मीठ भाकर यातील पहिले पद आहे मीठ व दुसरे पद आहे भाकर. चंद्र सूर्य यातील पहिले पद आहे चंद्र व दुसरे पद आहे सूर्य. या सर्व उदाहरणामध्ये दोन्ही पदे प्रधान म्हणजेच दोन्ही पदे महत्वाची आहेत. द्वंद्व समास म्हणजे काय? ज्या समासातील दोन्ही पदे प्रधान म्हणजेच दोन्ही पदे महत्वाची असतात त्यास द्वंद्व समास असे म्हणतात. या समासातील पदे आणि, अथवा, व, किंवा या उभयान्वयी अव्ययानी जोडलेली असतात. उदाहरणार्थ सामासिक शब्द आणि विग्रह पाहूया. भीमार्जुन, त्याचा विग्रह आहे भीम आणि अर्जुन. दक्षिणोत्तर, दक्षिण आणि उत्तर. बरे वाईट, बरे किंवा वाईट. भाजी भाकरी, भाजी भाकरी वगैरे. अशा प्रकारे द्वंद्व समासामध्ये सामासिक शब्दांचा विग्रह होतो. द्वंद्व समासाचे तीन उपप्रकार आहेत. पहिला उपप्रकार आहे इतरेतर द्वंद्व समास. दुसरा उपप्रकार आहे वैकल्पिक द्वंद्व समास आणि तिसरा उपप्रकार आहे समाहार द्वंद्व समास. द्वंद्व समासातील पहिला उपप्रकार आहे इतरेतर द्वंद्व समास. ज्या समासाचा विग्रह करताना आणि व या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा लागतो त्यास इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात.
इतरेतर द्वंद्व समासाची उदाहरणे पाहूया. यातील सामासिक शब्द व विग्रह पाहूया. सामासिक शब्द आहे बहीण भाऊ आणि त्याचा विग्रह होतो बहीण आणि भाऊ. आई बाप, आई आणि बाप. हरिहर, हरी आणि हर. स्त्री पुरुष, स्त्री व पुरुष. विटी दांडू, विटी आणि दांडू. अशा प्रकारे इतरेतर द्वंद्व समासातील सामासिक शब्दांचा विग्रह होतो. द्वंद्व समासाचा दुसरा उपप्रकार म्हणजे वैकल्पिक द्वंद्व समास. ज्या समासाचा विग्रह करताना किंवा, अथवा, वा या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा लागतो त्यास वैकल्पिक द्वंद्व समास असे म्हणतात. वैकल्पिक द्वंद्व समासाची उदाहरणे पाहूया. यातील सामासिक शब्द व विग्रह पाहूया. बरे वाईट, बरे किंवा वाईट. मागे पुढे, मागे अथवा पुढे. न्यायान्याय, न्याय अथवा अन्याय. पाप पुण्य, पाप किंवा पुण्य. सत्यासत्य, सत्य किंवा असत्य. अशा प्रकारे वैकल्पिक द्वंद्व समासातील सामासिक शब्दांचा विग्रह होतो. द्वंद्व समासाचा तिसरा प्रकार म्हणजे समाहार द्वंद्व समास. ज्या समासातील पदांचा विग्रह करताना त्यातील पदांच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचाही त्यात समावेश म्हणजेच समाहार केलेला असतो त्यास समाहार द्वंद्व समास असे म्हणतात. समाहार द्वंद्व समासाची उदाहरणे पाहूया. यातील सामासिक शब्द व विग्रह पाहूया. चहा पाणी, चहा पाणी वगैरे. भाजीपाला, भाजी पाला वगैरे. केर कचरा, केर कचरा वगैरे. नदी नाले, नदी नाले वगैरे. जीवजंतू, जीव जंतू वगैरे. अशा प्रकारे समाहार द्वंद्व समासातील सामासिक शब्दांचा विग्रह होतो.